आज आमदार दिलीप मोहिते पाटलांनी आपल्या खास शैलीत विरोधकांना चिमटे काढत अनेक विकास कामांचे उद्घाटन करत आपण निवडणुकीला सज्ज असल्याचे दाखवून दिले. निमित्त होते मुस्लिम दफनभूमीच्या कार्यक्रमाचे. आज आमदार मोहिते पाटलांच्या निधीतून तब्बल 55 लाख रुपयांचा निधी या दफनभूमीसाठी देण्यात आला व त्याचे भूमिपूजन करण्यात आले. गेली अनेक वर्ष मागणी असलेल्या या मागणीचे रूपांतर आज मोहिते पाटील यांनी उद्घाटन करून केले. आज मोहिते पाटील आपल्या खास शैलीत फक्त विरोधकांनाच नव्हे तर त्यांनी पत्रकारांना देखील टोमणे मारले. त्यांनी यावेळी आपल्या विकास कामांचा पूर्ण लेखाजोखा मांडत ते आजवर 3 वेळा आमदार का झाले हे त्यांनी जाणवून दिलं. तर विरोधकांना विरोध कुठे करू नये आणि कुठे करावा याचे ज्ञान देण्याचा मुद्दा म्हणून प्रयत्नसुद्धा केला. यावेळी त्यांनी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या स्मारकास निधीबाबत सुद्धा माहिती दिली. महत्त्वाचे म्हणजे आज मोहिते पाटलांनी जे टोमणे मारले त्यात प्रामुख्याने काही पत्रकारांची नावं घेत आपल्या भाषणातून एकच हाशा पिकवला.
हे सांगायला लागत नाही आणि पुढाऱ्यांच्यावर चालणारं राजगुरू शहर अजिबात नाही. पहिला लोकांनी मनातलं तो हा काढून टाकला पाहिजे. कारण इथं पुढारी आणखी एक गोष्ट सांगेल म्हणून राजगुरुनगर आणायची असं अजिबात नाही. कारण ही तालुक्याची राजधानी, इथे अनेक प्रकारचे लोक येतात. आता रवी शेठचं दुकान आहे, अनेक प्रकारचे पक्षाचे लोक दुकानात येतात. रवी शेठला कोणाचं काय म्हणणे काढायला किती वेळ लागतो? व्यवसायामध्ये बसणाऱ्या माणसाला काय त्याला सांगा, त्याला पक्षच नसतो ना, पण त्याला किती एक पक्ष त्या ठिकाणी येतात आणि त्यांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतात. नेमकी तालुक्यात हवा कोणाची, जेवढं राजगुरुनगरकरांना लवकर कळतं तेवढं तालुक्यात दुसरं कोणाला कळत असेल असं मला वाटत नाही. आजही राजगुरुनगरकरांच्या विकासामध्ये कुणी भर घातली हे राजगुरुनगरांना चांगलं माहिती आहे. आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी नगरपरिषद हद्दीमध्ये आंबेडकर
आणि साधारणतः हा पिरियड असा की या पिरियडमध्ये कामं मंजूर करून आणायची आणि काही दिवसात नुसती आचारसंहिता लागली किंवा अडचण येते आणि कामं मंजूर झाली सध्या.